Ratnagiri त राजन साळवींच्या मुलाला अथर्व साळवीला उमेदवारी नाकारण्यात आली आणि याच घटनेनंतर अथर्व साळवी यांनी रत्नागिरीकरांना भावनिक पत्र लिहत खंत व्यक्त केली आहे. Mahayuti च्या निर्णयामुळे निवडणुकीतून बाजूला व्हावं लागलं, मात्र तुमच्या सेवेसाठी कायम तयार आहे असं या पत्रात म्हटलंय. जाणून घेऊयात पत्रात काय लिहिलंय. नेतृत्व सोडतोय मात्र लोकांची सेवा करत राहणार. निवडणूक नसली तरी जबाबदारी तशीच आहे आणि ती मी मनापासून निभावणार. आपल्या प्रभागाचा विकास ही माझी वचनबद्धता आहे. पद असो वा नसो, मी तुम्हाला सोबत घेऊन जाणाऱ्या मार्गावरच चालणार. राजकारण बदलू शकतं, पद येतात आणि जातात, पण नातं ते मात्र कायम राहतं, तुमचं आणि माझं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.